आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाथरी शहरात झालेल्या हाणामारीच्या घटनेमुळे तणावपूर्ण शांतता. पाथरी नगरपालिकेत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी व माजी नगरसेवक आलोक चौधरी यांच्या हाणामारीच्या घटनेनंतर पाथरी शहरात सध्या तणावपूर्ण शांतता आहे. पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी तांड्यावर साजरी केली होळी. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी आज दिनांक तेरा मार्च गुरुवार रोजी होळी सणानिमित्त जिंतूर विधानसभा मतदारसंघातील आडगाव सर्कलमधील विविध तांड्यांना भेटी दिल्या. तेथील महिलांसोबत होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषेत पालकमंत्री मेघनादीदी बोर्डीकर यांनी आडगाव तांडा, इटोली तांडा, गणेशनगर तांडा, सावडी तांडा इत्यादी तांड्यांना भेटी दिल्या. होळीच्या सर्वांच्या शुभेच्छा दिल्या. विशेष महिलांबरोबर होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. पालकमंत्री बोर्डीकर यांच्या या उपस्थितीने तांड्यावरील होळी जल्लोषात साजरी झाली. महिलांनी बोर्डीकर यांचे ठिकठिकाणी स्वागत केले. सेलू पोलीस कर्मचाऱ्यांनी दारू पिऊन पायी चालणाऱ्या युवकास उडविले. राज्यात सध्या ड्रिंक अँड ड्राईव्हची मोहीम सुरू असून या मोहिमेमध्ये सामान्य जनतेला पोलीस दंड लावतात, पण चक्क सेलू पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचारी भवाडे यांनी ड्रिंक करून सेलू बसस्थानक परिसरामध्ये एका पायी चालणाऱ्या युवकास धडक दिली आहे. तर पोलिसांना दंड लावणार कोण, असा प्रश्न जनतेतून निर्माण होत आहे. जखमी इसमास पोलीस कर्मचारी यांनी कुठल्याही प्रकारची मदत न करता या उलट जमाव करणाऱ्या लोकांना अरेरावाची भाषा करत दमदाटी करताना दिसून आले. जखमी युवकाला कोणीही दवाखान्यात नेत नव्हते. जखमी युवक हा पाथरी येथून बसने सेलू येथे उतरला व घरी जाण्यासाठी पायी चालत असताना अचानक पाठीमागून पोलीस कर्मचाऱ्यांची गाडी आली आणि पाठीमागून धडक दिली. यामध्ये सदरील युवकाच्या पायाला गंभीर मार लागला असून रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमी युवकाला उपचारासाठी सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंब मारो आंदोलन. अर्थसंकल्पात शिक्षण विभागासाठी तरतूद केलेल्या जादा निधीतून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी टप्पा वाढीसाठी काढलेल्या शासन आदेशातील तरतुदीसाठी निधी परिवर्तित करण्याची मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या वतीने आज दिनांक तेरा मार्च गुरुवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबमारो आंदोलन करण्यात आले. यानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, अर्थमंत्री अजित पवार यांना निवेदन सादर करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी अशांत अनुदानित शाळेतील शिक्षक कर्मचारी यांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस व चार जून दोन हजार चौदामधील तरतुदीनुसार प्रतिवर्षी विनाअट टप्पावाढ लागू करावी. शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे तीसच्या आत शासन स्तरावर त्रुटी धूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना समान टप्पा द्यावा. राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानित पत्र करून वेतन अनुदानित मंजूर करावे. नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात आलेल्या किंवा नियुक्त टप्पा अनुदान असलेल्या शिक्षक शिक्षक कर्मचारी यांनी जुनी पेन्शन योजना लागू करावी. संगणक शिक्षक यांना सेवेत कायम करावे आदी मागण्या करण्यात आल्या. आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर प्राचार्य किरण सोनटक्के, किशन अप्पा दुधाटे, बाळासाहेब राखे, गोपाळराव भुसारे, यशवंत मकरंद, प्राचार्य दीपक कुलकर्णी, प्राचार्य संघपाल सोनवणे, रविकांत जोजारे, तुषार गोडेगावकर, मोतीराम शिंदे, गोविंद घोरघडे, विशाल जाधव, शिवराम शिंदे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. शेख तसबिया हिने पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. सेलू शहरातील शिवाजीनगर भागातील रहिवासी बेलदार समाजसेवा मंडळाचे परभणी जिल्हाध्यक्ष शेख कलीमभाई यांची नातू शेख अयूबभाई बेलदार यांची कन्या तसबिहा हिने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा आज दिनांक तेरा मार्च गुरुवार रोजी पूर्ण केल्याबद्दल आजी, आजोबा, आई, वडील, नातेवाईक, मित्र परिवाराच्या वतीने तसबिहाचे कौतुक करून शुभेच्छा देण्यात आल्या. स्वाभिमानी संघटनेच्या वतीने अर्थसंकल्प व शक्तिपीठ अधिसूचनेची होळी. स्वाभिमानीकडून राज्य सरकारने तीन दिवसापूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पाची व शक्तिपीठ महामार्गाच्या अधिसूचनेची होळीत जाळून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. होळी सण देशातील मुख्य सण म्हणून ओळखला जातो. त्यात प्रामुख्याने असे म्हणतात, दुष्टावर चांगल्याचा विजय असे म्हणतात. त्याचप्रमाणे या सरकारने लोकसभा निवडणुकीत झालेली याची हार यानंतर त्यांनी घेतलेले चुकीचे निर्णय मागे घेण्यास सुरुवात केली. निवडणुकीत आश्वासन, मग त्यात शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य भाव देणार, जसे सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल तर कापसाला नऊ हजार रुपये प्रति क्विंटल, संपूर्ण कर्जमुक्ती, शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार यासारखे शेतकरी हिताचे निर्णय घेतले. विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांनी भरभरून मत मारली. सरकार बहुमताने निवडून आले. फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि शेतकरी मारक धोरण राबविण्यास सुरुवात करण्यात आली. सोयाबीनला सहा हजार भाव तर सोडाच, साधी हमी भावसुद्धा मिळत नाही. एकीकडे संपूर्ण सोयाबीन नाफेडच्या मार्फत खरेदी करणार म्हणाले, खरेदी सुरू केली, त्यात एक महिना खरेदी बंद राहिली.
तर बारदाना नसल्याच्या कारणामुळे एक महिन्याच्या पासून खरेदी बंद केली आहे. त्यामुळे सोयाबीनचे भाव कोसळले आणि शेतकऱ्याला त्यांचे सोयाबीन तीन हजार पाचशे रुपये विकावे लागत आहे. कापसाचे, तुरीचे, हरभरा यांचे देखील असेच हाल होत आहे. शेती पिकांना उत्पादन खर्च भरून निघत नसल्याने शेती व्यवसाय तोट्याला झाला आहे. म्हणूनच मराठवाडा व विदर्भात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या करत आहे. कर्जमुक्त करतो म्हणून दिलेला शब्द पाळायला तयार नाही. या अर्थसंकल्पात याची तरतूद देखील करण्यात आली नाही. निवडणुकीत शक्तिपीठ रद्द करतो म्हणणारे आता हा मार्ग होणारच अशा असे बोलत आहे. अशी दुटप्पी भूमिका राज्यातील शेतकरी खपवून घेणार नाही. आज देशातील होळीचा सण आहे. वाईट यावर चांगल्याची मात या सणातून देशभर संदेश जात आहे. म्हणूनच आज आम्ही शेतकऱ्यांची पोर या सरकारच्या दुचाकी चुकीच्या धोरणांचा होळीमध्ये दहन करत आहोत. सरकारने यावर लक्ष घालून शेतकरी विरोधी धोरण अवलंबू नये. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी तत्काळ करावी, त्यानंतर शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. या मागणीसाठी आज दिनांक तेरा मार्च गुरुवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या शेतीविरोधी धोरणाची होळी केली. यात सरकारने लक्ष घालून सुधारावे, अन्यथा राज्यातील शेतकरी एक दिवस या सरकारचे असेच दहन केल्याशिवाय राहणार नाही. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, प्रसाद गरुड, गजानन तुरे, कलीम भाई, पी टी निर्वल, जगन्नाथ जाधव, किशन शिंदे, कारभारी जोगदंड, विकास भोपडे, गजानन दुगाने, सतीश दुगाने, विठ्ठल चोखट, नामदेव काळे, दत्ता परांडे, रणजित चव्हाण यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.